हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bit. बीटचा मराठीत अर्थ लहान तुकडा, अंश, क्षण, संगणक अवगम कण, माहिती अंश, जरासे, थोडेसे, किंचित, भरपूर, खूप, थोडा वेळ किंवा थोडे अंतर, भोक पाडण्याचे छोटे हत्यार, झेरकडी किंवा अंकुश लावणे होत आहे. बीटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have a bit of a fever. दुसरा वाक्य आहे, I am sorry I am a bit late. तिसरा वाक्य आहे, We had a bit of hard luck this season. चौथा वाक्य आहे, These trousers are a bit tight. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.